महाराष्ट्रापुरती नाहीच तर देशभरातील राजकीय नेत्यांनी सुद्धा ही होळी खेळलेली आहे आणि दिल्ली झालं किंवा उत्तर प्रदेश, राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा होळी साजरी केल्याची ही दृश्य आपल्या सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा अनोख्या पद्धतीने होळी साजरी केल्याची ही दृश्य, मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ही होळी साजरी केलेली आहे. इकडे राजस्थानचे मुख्यमंत्री राजनाथ सिंग यांनी सुद्धा होळी साजरी केलेली आहे आणि JP Nadda यांनी सुद्धा होळी साजरी केल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या राजकीय नेत्यांची ही अनोख्या पद्धतीनं होळी, देशभरातील राजकीय नेत्यांनी होळी खेळल्याचं पाहायला मिळालं आणि यामध्ये समावेश आहे दिल्लीमधल्या मुख्यमंत्र्यांचा, उत्तर प्रदेश, राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांचा, त्यांनी सुद्धा होळी अनोख्या पद्धतीनं साजरी केली आहे. JP Nadda सुद्धा होळी साजरी करताना पाहायला मिळत आहेत.
रंगात रंगून बेधुंद हो.